एका गावात एक वयस्कर कुंभार राहत होता. त्याचं घर लहान साधं होतं, पण अंगणात खूप सुंदर मातीची भांडी मांडलेली असायची. एका दिवशी एक तरुण व्यापारी तिथं आला. त्याच्या हातात फोन, डोळ्यात घाई आणि चेहऱ्यावर थोडे गर्वाचे भाव. तो म्हणाला, तुमची ही भांडी छान दिसतात, पण मातीची भांडी आजकाल कोण विकत घेतं? स्टील, ग्लास, प्लास्टिक इतकी आधुनिकता आली आहे. तुम्ही अजूनही ही जुनी गोष्ट का करताय? कुंभार हसला. त्याने एक मातीचा कटोरा उचलला आणि म्हणाला, हा कटोरा मातीचा आहे, पण यामध्ये अन्न ठेवले तर थंड राहतं, उष्णतेत फुटत नाही आणि पाणीही शुद्ध करतं. बाहेरून दिसायला साधा, पण त्याच्या आत एक संवेदनशील शांती आहे, जशी माणसात असावी. व्यापारी थोडा हसला. म्हणजे तुम्ही म्हणताय की मातीचं भांडं माणसासारखं असावं? कुंभार शांतपणे म्हणाला, हो, माणूसही मातीसारखा असावा, सहज वळणारा, आतून थंड आणि शांत, आणि ज्याच्या आत काही ठेवावं ते टिकून राहावं. आधुनिकतेत टिकणं सोपं आहे, पण सत्वाने टिकणं खूप मोठं असतं. व्यापारी गप्प झाला. त्याला आज पहिल्यांदाच वाटलं, तो आयुष्याच्या गजबजाटात काहीतरी हरवून बसला आहे. सोपं राहणं, सत्व टिकवणं आणि स्वतःचं मोल ओळखणं हाच खराखुरा आधुनिकपणा आहे. माणूस बाहेरून कुठलाही असो, त्याच्या आत काय आहे तेच त्याचं खऱ्या अर्थाने मूल्य ठरवतं.